नमस्कार फ्रेंड, मी Deepali gawai. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता वाजले होते संध्याकाळचे 5. आता 5 वाजले की चहाचा टाईम होतो आहे आणि संडे असल्यामुळं मुलं काही ट्युशनला जात नाही आहे आणि मुलं काही माझी चहा पित नाही. मी फक्त एकटीच पिते आमच्या घरामध्ये चाय. मुलाला दूध दिलं आणि मी माझ्यासाठी एक कप चाय बनवत होते. मुलं चाय बिस्किट सॉरी दूध बिस्किट खात होते आणि मिस्टर बसलेले होते बेडवरती आणि मी चहा बनवत होते. म्हटलं चाय बनवून प्यावं. आज काही पेली नव्हती, लेट झालं होतं भरपूर आणि जेवण बनवायचं होतं. पाऊस पण असा भरपूर असा चालू होता आमच्याकडे. राहून राहून लय पाऊस चालू आहे आता. 4-8 दिवस झाले पाऊसच चालू आहे. म्हटलं चाय बनवून प्यावं आणि मार्केटला जायला पाऊस पण होतं, सगळं बाहेर चिकचिक. म्हटलं आता घरीच काहीतरी नवीन घरचंच काही मेनू करूया. मग आज आम्ही ठरवलं डाळ भात मस्त चटणी आणि चपात्या बनवायची. मग चाय बनवून पिली, मुलांना पण दूध दिलं, बिस्किट खाल्लं आणि म्हटलं आता डाळ लावा. गॅसवरती कुकर ठेवलं, कुकरमध्ये 2-3 ग्लास पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि गॅस लगेच चालू केला. म्हटलं तोपर्यंत पाण्याला उकळी येईन तोपर्यंत आता डाळ काढून घ्यावं. पण डाळ दुसराच डब्बा काढला गेला ह्यो, मग नंतर चेंज केला आणि एक डब्बा काढून घेतला डाळीचा. मी तुरीची डाळ म्हणून हरभऱ्याची डाळ काढली. नंतर घेतली थोडी डाळ जेवढी लागती तेवढी आणि थोडा लसण सोलून घेतला. आणि लसण आमचा घरचा शेतातला असल्यामुळं जरा वेळ लागतो आहे आणि पटापट सोलता येत नाही. मग ते आता पावसाळा असल्यामुळं ते जर ओलं झाले त्याच्या पाकळ्या, नाहीतर हातानं सोललं की लगेच निघतं आहे. आणि डाळ मस्त पाकडून घेतली. डाळ पण आमच्या घरीच बनवलेली आहे, दुकानातली नाही. दुकानातली जर आणली कदाचित, आणत तर नाही पण मग धुवून टाकते. हे आता घरचे असल्यामुळं त्याला काय पावडर वगैरे लावलेली नाही आहे. मग आता उकळा आला मस्त पाण्याला, त्याच्यामध्ये जी डाळ काढली होती तुरीच्या डाळीचं वरण बनवत आहे आणि त्याच्यामध्ये ॲड केली कुकरमध्ये. थोडा लसण घेतला आबडधोबड ठेसून आणि थोडी हळद टाकली आहे त्याच्यामध्ये. आणि आता म्हटलं झाकण बघूया, तर झाकण याच्या खाली होतं, भेटलंच नाही आहे लवकर. मग त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं आणि झाकण लावून घेतलं. कुकरच्या आपल्याला मस्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 2 शिट्ट्यामध्ये मस्त डाळ शिजती. म्हणलं आता डाळ लावली कुकरला, आता राईस पण बनवून घ्यावं. मग गॅसवरती छोटा टोप घेतला. छोटा टोप गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि थोडं जिरे टाकले. जिरा राईस बनवायचा होता आणि मस्त म्हटलं जिरा राईस आणि भात छान लागतो आहे. गॅसवरती तेल गरम झाल्याच्यानंतर एक चम्मच जिरा टाकला, मस्त जिरा तळून घेतला. आणि हे गावाकून आणला होता मी कढीपत्ता भरपूर असा, पण पाऊस चालू झाल्यामुळं त्याला असा बुरशी आली आहे. म्हटलं थोडा कढीपत्ता त्याच्यामध्ये ॲड करावा, पण खराब झाला होता मग मी कचऱ्यात टाकून दिला. म्हटलं असू द्या, आता मी गावाहून घेऊन आले होते भरपूर असा. मग घरामध्ये कढीपत्ताच नव्हता, मग आता बिना कढीपत्त्याचंच बनवलं मी. त्याच्यामध्ये आदण टाकलं मस्त आपले जिरे तळल्याच्यानंतर थोडी कोथिंबीर पण टाका तुम्ही आणि कढीपत्ता पण टाका, छान लागतो राईस मस्त. आता उकळी आली, थोडा तांदूळ काढून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले 2 पाण्याने आणि त्याच्यामध्ये ॲड करून टाकायचे, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मस्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची याची. उकळी आल्याच्यानंतर गॅस स्लोच करायचा आहे. स्लो केल्यावर मग मस्त आपली राईस मस्त फुलत जातो. डायरेक्ट आपण फास्ट केल्यावर एवढा छान बनत नाही. मस्त पूर्ण पाणी आटत आल्याच्यानंतर 2 मिनटं मस्त झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरतीच ठेवायचं आहे. नंतर मग गॅस बंद करायचा. भात तुम्हाला मी समोर दावणारच आहे. भात मस्त असा फुलतोय, छान लागतोय, मोकळा मोकळा सुटसुटीत बनतो. आता म्हटलं एक उकळी काढून घ्यावं. आणि माझ्या कुकरचं आहे ना, जेव्हापासून मी कुकर घेतले तेव्हापासून त्याला वायसरच घेतलं नाही, त्याच्यामुळं त्याला सिट्टीला हाताने त्याला सिट्टी वर करावं लागते, तेव्हा तो शिट्टी देतो आहे, तसा देत नाही आहे. मी माझं काही घेणंच झालं नाही, मी घेतलं पण नाही, मार्केटमध्ये गेल्यावर लक्षात पण राहत नाही आहे त्याचं वायसर आणावं म्हणून. मग काय करत असते मी, ते थोडं पाण्याने भिजू घालते थोडं 2 मिनटं आणि लगेच लावते. तर कधी कधी होते, मी आज जर केलं नाही तसंच ओलं करून घ्यायचं वायसर, झाकणच पूर्ण ओलं करून घेते, नंतर लावायचं कुकरला. मग पटापट अशा शिट्ट्या देत आहे मग ते. आता आपलं मस्त भात शिजत आला होता, मग त्याच्यावर झाकण ठेवलं, म्हणलं 5 मिनटं मस्त आपल्याला वाफवून घेऊया. मग मस्त फुलतोय भात आपला, सुटसुटीत बनतोय. पीठ घेतलं थोडं, जेवढं लागेल तेवढं, आमची काय छोटी फॅमिली आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं आणि शिट्टी माझ्या लक्षातच नव्हती राहिली किती झालेत म्हणून, आणि 2 झाल्या होत्या काय कानू लक्षात नव्हतं. मी जरा माझी फ्रेंडना आवाज दिला होता, तर मग बाहेर गेले होते तिला बोलण्यासाठी. मग आल्याच्यानंतर मग नंतर लक्षात आलं, मी गॅस स्लो करून गेले. आता म्हटलं गप्पा मारायला गेल्यावर वेळ पण होतो आहे ना, लक्षात राहणार नाही. आणि मुलगी होती घरामध्ये माझी, TV बघत होती. मग आल्याच्यानंतर लक्षात आलं, पण जाता वेळेसच मी स्लो गॅस केला होता. मग मस्त असं पीठ भिजून घेतलं आणि मग गॅस बंद करून घेतला. म्हटलं आता शिजली असन डाळ, असू द्या, पण छान शिजली होती, म्हणजे माझ्या लक्षात नव्हतं राहिलं. 2 शिट्ट्यामध्ये मस्त होती आणि त्याची शिट्टी होत नाही म्हणून प्रॉब्लेम आहे. मग पीठ जेवढं लागेल तेवढं मस्त मीठ टाकून भिजून घेतलं आणि नंतर मग सुक्कं पीठ घेतलं थोडं, सुक्कं पिठामध्ये मळून घेतलं आणि ठेवून दिलं साईडला. म्हटलं आता अगोदर फोडणी देऊन घ्यावं आणि नंतर हे करा. बघा आता आपला राईस किती असा मस्त फुलला आहे. पीठ भिजून साईडला ठेवलं आहे आणि आता फोडणी देऊन घ्यावं म्हटलं. आणि भात झाला आहे का नाही बघा, खालीवर करून घ्यावं. भात मस्त फुलला होता. आता गॅस बंद केला आहे आणि झाकण ठेवून दिले. म्हटलं आता वरणाला फोडणी देऊन घेऊया. आणि हे लसूण गावचाच आहे, याच्या अगोदर सांगितलेला आहे. आता म्हणलं चटणी बनवा, तर मग लसूण पूर्ण असं सोलून घेऊन टाकावं. चटणी बनवून ठेवली तर मग कधी पण खाते माणूस, म्हणून जरा जास्तच बनवली होती चटणी, 2 दिवसापुरती, जास्त पण नाही एवढी. मग सोलून घेतला पूर्ण असा लसूण. आणि कॅमेरा व्यवस्थित नव्हता त्याच्यामुळे तुम्हाला दिसला नाही आहे. मुलगा असला ना घरी तर मग व्यवस्थित करतो आहे, मुलीला काही तेवढं समजत नाही आहे. तरी पण आता माझ्याकडून चुकूनच अर्धी मी दिसत नाही आहे, असू द्या, मोबाईलवरतीच रेकॉर्ड चालू आहे. मग थोडा लसूण बाजूला काढून ठेवला आपल्या चटणीसाठी आणि थोडा वरणासाठी कट करून घ्यायचा होता. म्हणलं कट करून घ्यावा थोडा. पहिला ठेचून टाकलं, हे कट करून जास्त तर मी ठेचूनच टाकते, कट करून टाकत नाही आहे. म्हणून म्हणलं कधीतरी चालतं आहे असं असं टाकलं तर आता आमची काही सासूबाई नाही आहे, सासूबाई बोलते दातासारखं लागतो आहे, त्याच्यामुळं कट करून टाकत नाही मी. त्या अशा बोलतात, पण आता त्या नाही आहे, त्या गावी असतात. मग कधीतरी टाकत असे, ते असल्यावर टाकत नाही मी, लक्षात येतं माझं. मग डाळ बघा आपली मस्त सुटसुटीत शिजली आहे डाळ. आता फोडणी देऊन घेऊया. कढीपत्ता बघितला, शोधला मी फ्रीजमध्ये, थोडाच भेटला, मग ते थोडा चिरून घेतला, कमी होता तर चिरूनच टाकायचा, कारण की त्याचा स्वाद आपल्या भाजीत जातो आहे चिरल्याच्यानंतर. मग थोडा हातानंच चिरला बरं का. मग गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, लसूण पण चिरून घेतला आणि थोडी कोथिंबीर होती ती पण चिरून घेतली. नाही तेव्हा तेव्हा भरपूर असते, फेकून देते कधी कधी, थोडा पण नसतो आहे. असू दे, आता घरामध्ये तो होता, म्हटलं आहे भरपूर, तर तो पण खराब झाला आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर आता एक चम्मच जिरं टाका. तेल काही गरमच झालं नव्हतं, लक्षातच नव्हतं माझ्या, लगेच तसंच ॲड केलं मी जिरे. नंतर लक्षात आलं अरे तेलच गरम झालं नाही. जिरे टाकले एक चम्मच, एडिटिंगमध्ये गेले बरं का जिरे, त्याच्यामध्येच आलेच नाही. म्हटलं आता चपात्या करावं लागेल, छोटंसं किचन आहे. नाही सॉरी, याच्या एडिटिंगमध्ये गेलं, याचं लक्षातच नाही याच्या मी राईस बनवताना. मग जिरे टाकले, जिरे मस्त तळत आल्याच्यानंतर लसण टाकला आणि म्हटलं आता चपात्या करायच्यात, भात खाली ठेवून द्यावं. छोटंसं किचन असल्यामुळं थोडं ॲडजस्ट करावं लागते. मग खाली ठेवून दिलं मस्त, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि बारीक चिरलेला लसूण टाकायचा, मस्त लसूण तळून घ्यायचा आहे. लसूण तळत तळत म्हणजे जेवण बनवत बनवत TV पण बघणं चालू होती, दोन्ही पण काम चालू होतं, काहीतरी चालू होतं TVमध्ये.
मोठे मोठे ब्लॉग टाकतात ना, मग मी पण बघत असते मुलाबरोबर. आणि मस्त तळल्याच्यानंतर थोडीच हळद टाकली आहे, याच्या अगोदर टाकलेली हळद मी. हळद मस्त मसाले तळल्याच्या नंतर नंतर लक्षात आलं मिरची टाकायची होती म्हणून. तुम्ही मिरची पण कट करून टाका, पण मग आता मध्ये मग सगळं तळल्यामुळं मी मिरची कट केली नाही, आठवणच राहिली नाही. मग थोडी कोथिंबीर टाकली, मस्त तळून घेतलं. तळून झाल्याच्यानंतर आता वरण शिजले. वरण जास्त झालं होतं, थोडं काढून ठेवलं मग मी साईडला आणि थोडंच टाकलं, तरी पण भरपूर झालं होतं असं वरण. मग मसाले आपली फोडणी तळल्याच्यानंतर वरण टाकलं त्याच्यामध्ये, पूर्ण असं मिक्स मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी हवं तेवढं टाका. थोडं पाणी टाकलं मी, थोडं शिजलेली डाळ थोडी उरली होती. म्हटलं सकाळी काही तिखट बिकट काही टाकून हे करता येईल, जास्त होत होती, जरा घट्ट झालं होतं. घट्ट नाही आवडत आम्हाला, थोडं पातळ पाहिजे, लय पातळ पण नाही पाहिजे, पाणी आणि मीडियम. थोडं पाणी टाकलं आणि मस्त आता उकळी काढून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये. आणि आता उकळी तर काय गरमच आहे, लगेच उकळी येते. म्हटलं आता चपात्या पण बनवून घ्यावं आणि चटणी पण बनवायची होती. चटणी वरणासोबत आम्हाला सगळ्यांना आवडते खायला, हिरव्या मिरच्याची. तुम्ही समोर बघाच, छान बनली होती चटणी. मस्त आता मीठ टाकले, एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता कसं आहे, पटापट आवरावं लागणार आहे. म्हटलं आता संडे झाला आहे, संडे काय पटकनच होतं आहे. आता मुलाला उद्या सॅटर्डे आहे, सॉरी मंडे आहे की शाळामध्ये जावं लागेल. त्याच्यामुळं मग पटकन जेवले लेकरं तर लवकर झोपतात ना, पटकन आवरलं की. त्यासाठी मग लवकरच जेवण बनवायला लागले होते पटापट. असं घरी असले मुलं तर होईल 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 ते होत नाही, तरी पण मग टाईम झाला होता जेवणाला. लवकर आवरलं की मुलं लवकर झोपतात. बॅग भरा, त्यांची तयारी करा, अर्धी तयारी रात्रीच करावं लागते, तेव्हा मग सकाळी आवरते पटापट. सकाळी काय आंघोळ करायची, युनिफॉर्म घातला की टिफिन टाकला की निघाले. मग बॅग जर नाही भरली तर मग बुक विसरतात, त्याच्यामुळं मग घाई गडबडीत विसरतात. त्याच्यामुळं ते रात्रीच बॅग वगैरे सगळं भरून ठेवतात. त्यांचं काही प्रोजेक्ट असलं, आमच्या स्कूलमध्ये तर भरपूर असे प्रोजेक्ट असतात मुलांना, मुलाला जास्त असते प्रोजेक्ट. आणि काही मुलाला समजा मुलीला पण असलं पण त्याला तिला एवढं येत नाही, मग त्यालाच बनवून द्यावं लागते. असं असते. दिवसभर त्यांचा अभ्यासातच जातो कधी कधी, कधी कधी काहीच नसते. ट्युशनचं होमवर्क, काही स्कूलचं होमवर्क असं असते. मग पटकन असा स्वयंपाक करून घेतला. वरण म्हटलं की माझ्या मुलीला लई जीवचं प्राण आहे, तिला लई खूप आवडते वरण. पण आम्ही एवढं बनवत नाही आहे वरण, कारण की कधीतरी बनवत असतो, मिस्टरांना ॲसिडिटी होते त्याच्यामुळं बनवत नाही. आणि मग एक जण खात नाही तर मग कधी कधी तिखट पण बनवावं लागतं त्यांना, कधी कधी आम्हाला फिक्कं बनवा. मग मला कंटाळा येतो आहे करायचा दोन दोन भाज्या, पण कधी कधी मग मुलीनं हट्ट धरला की बनवावं लागते. चपात्या अशा पटापट बनवून घेतल्या आणि ती आता चाय चपाती चाय बिस्किट खाल्लं होतं, दूध बिस्किट, त्याच्यामुळं तिला काही एवढं हे नव्हतं. नाहीतर मग लगेच झाल्या झाल्या त्यांना जेवण पाहिजे ट्युशनहून आल्यावर. आल्या आल्या लगेच झालं का मम्मी मला वाढून दे, मग गरम गरमच खातात. पण रात्री काही तसं केलं नाही त्यांनी, बघत होते, TVच बघत बसले होते दोघंजणं पण. मग अशा चपात्या बनवून घेतल्या, म्हटलं हे पण बनवून घ्यावं, चटणी पण बनवून घ्यावं. बनवले की मग 2-3 दिवस आरामशीर जाते. आणि वरण केलं की चटणी बनवतोच, आपला ठेचा आवडीचा आहे. मस्त पूर्ण अशा चपात्या करून घेतल्या, थोड्या मिरच्या घेतल्या, मिरच्या अगोदर धुवून घेतल्या. धुवून घेतल्याच्यानंतर आणि गॅस पासच राहिला. मुलाला बोलत होते मी, मुलगा काहीतरी तर तो मला काहीतरी बोलला म्हणून मी बोलले तुला सराट्याखालीच मारण म्हणून, मग त्याला सराटा दावत होते मी. माझ्या लक्षात नाही हे काहीतरी बोलत होता. गॅसवरती मग आपले मस्त मिरच्या भाजून घेतल्या, मग तेल टाकून म्हणलं तर उडन, तर मग काय केलं, थोड्या कट मारून घेतल्या, कापून घेतल्या आणि सराट्यानेच तोडून घेतल्या. अगोदर तोडायला म्हटलं हाताची आग होती माझ्या, त्याच्यामुळं मग मी सराट्यानंच तोडून घेतले. आणि एवढा ठसका झाला ना घरामध्ये, लय ठसका झाला, शेजारच्या घरात पण गेला होता. एवढ्या जोरात सगळेजण हे होते, मला पण भरपूर शिका येत होत्या आणि खोकला पण येत होता, ठसका जास्त झाला होता. मग मस्त मिरच्या भाजून घेतल्या. मिरच्या भाजत आल्याच्यानंतर थोडे शेंगदाणे टाकले. म्हटलं शेंगदाणे पण भाजत आले, तवा आपला खूप असा गरम झाला होता, त्याच्यामध्ये 1 चम्मच जिरे टाकले. म्हटलं जिरे टाकून बघूया, जिरे मी याच्या अगोदर टाकले नव्हते, पण जिऱ्याने खूप छान टेस्ट आली. मग थोडं तेल होतं चपात्याचं उरलेलं वाटीमध्ये, ते टाकायचं आणि मस्त तळून घ्यायचं. याच्या अगोदर मी मिरची काय केलं, मिरची भाजत होते चटणी, तर ती फटकन अशी उडाली. बरं झालं ती डोळ्यावर उडाली नाही, तोंडावर उडाली होती, त्याच्यामुळं मी अगोदरच कट मारून घेतला. म्हटलं रिस्क नको बाबा, परत उडाली बिडाली डोळ्यावर तर भीती वाटते. लसूण सोललेला भरपूर असा लसूण टाकला आणि पूर्ण असं मिक्स मिक्स करून घेतलं. थोडी कोथिंबीर धुवून टाकली त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला खलबत्त्यातच कुटली होती मी, म्हटलं खलबत्त्याची टेस्ट वेगळीच आहे. मस्त असं पूर्ण आता आपलं भाजून झालं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकली, ती लगेच बंद केला होता मी गॅस, जास्त नाही भाजून घेतली. आणि गॅस बंद केला आणि पूर्ण असं पूर्ण सामान काढून घेतलं आणि खलबत्त्यामध्येच म्हटलं कुटून घ्यावा, मिक्सरमध्ये नव्हतं करायचं बारीक. आणि मिक्सरमध्ये सॉरी खलबत्त्यामध्ये ठेचलं की छान लागते, टेस्ट खूप छान येते. मग खलबत्ता घेतला आणि त्याच्यामध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ टाकलं. मस्त आपल्याला बारीक असं कुटून घ्यायचं आहे. मिठाचा डब्बा शोधत होते, मिठाचा डब्बा समोरच होता, लक्षातच आलं नाही. मग दिसला नंतर थोडं मीठ टाकलं आणि मस्त ठेचून घेतलं आपल्याला. आणि जिरे म्हटलं बारीक होते का नाही, पण झाले होते बारीक. जिऱ्याने खूप छान टेस्ट आली होती. मग तवा ऑलरेडी गॅसवरती होता, गॅस चालू केला, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं आणि जे आपली ठेचलेला ठेचा मस्त असा तळून घ्यायचा, परतून घ्यायचा तेलामध्ये, खमंग आणि चवदार म्हणजे तर खूप छान लागतो आहे.
तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि चटणी मग आपला स्वयंपाक आपला रेडी झाला आहे. चटणी पण तळत आली आहे. चटणी मस्त तळून घ्यायची, पण चटणीनं लय ठसका गेला आमच्या साऱ्या घरामध्ये ठसका झाला होता, जास्तच तिखट होत्या मिरच्या चांगल्याच. आणि मस्त मिक्स मिक्स करून घेतलं. लक्षातच नाही राहिलं विंडो खोला म्हणून, नंतर लक्षात आलं, नंतर खुलला मग विंडो. चपात्या पण रेडी झाल्या आपल्या, वरण पण रेडी झाले आणि राईस पण रेडी. राईस खाली ठेवला होता, चपात्या करायच्या होत्या तर. चटणी पण रेडी झाली आहे. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आमची चटणी रेडी झाली, वरण भात राईस आणि त्याच्यावर वरणावरती तूप, वाव लाजवाब लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पण आम्ही नाही टाकून खाल्लं बरं का, आहे आमच्याकडे पण खात नाही. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझी जर रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्रायबर नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माझ्या रेसिपी सरळ आणि सोप्या पद्धतीची आहे, नक्की सबस्क्रायबर करा. आणि बाय, धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.